मित्रांनो, शेतकऱ्याचं आयुष्य कुणालाच दिसत नाही. नमस्कार मित्रांनो, मी Kanhe Patil farmingmarathi. आज आपण एका अशा गोष्टीवर बोलणार आहोत जी मनाला चटका लावते, कारण शेतकऱ्याचं आयुष्य दिसत कमी आणि सहन करते खूप. मित्रांनो, शेतकऱ्यांची दिवसाची सुरुवात. शेतकरी हा असा माणूस आहे जो सूर्योदय होण्याआधी उठतो आणि सगळं जग झोपलेलं असतं, पण तो निसर्गाशी लढायला तयार असतो. मित्रांनो, पहाडचा दव अंगावर घेत, कधी चप्पल नसताना, कधी पायांना काटे टोचत असताना देखील तो कुठे थांबत नाही. मित्रांनो, मातीवर हात ठेवताच त्याला कळतं आज किती कष्ट करायचे आहेत आणि किती आशा आहेत. मित्रांनो, ऊन, वारा, पाऊस आणि संघर्ष. कधी तळपत्या उन्हात डोळे दिपून जातात, कधी वाऱ्याने अंगावर धूळ उडते, तर कधी पावसाच्या धबधब्याखाली त्याची वर्षभराची मेहनत वाहून जाते. तरीही तो तक्रार करीत नाही, कारण शेतकरी नशिबावर नाही, मेहनतीवर जगतो. मित्रांनो, घरातील चिंता, बाहेरची लढत, बाहेर पिकाची काळजी आणि घरात कुटुंबाची काळजी, पोरांच्या शाळेची फी, घरातला खर्च, कर्जाचा भार आणि शेतीत लागणारे खते आणि औषधे. मित्रांनो, या सगळ्याची गणिते तो मनात रोज करत असतो मित्रांनो, पण चेहऱ्यावर मात्र कधीच दाखवत नाही. मित्रांनो, बाजारातील अन्याय. पीक तयार झालं की शेतकऱ्यांचं मन अवधूत जातं, पण बाजारात गेल्यावर तो आनंद तुटून पडतो. कधी भाव कमी, कधी व्यापाऱ्याची मनमानी, कधी आज माल घेत नाही असं ऐकावं लागतं, कधी उद्या माल घेत नाही असं ऐकावं लागतं. तो मात्र शांतपणे उभाच असतो, कारण त्याला माहीत असतं रडून नाही लढून जगायचं आहे, रडून नाही लढून जगायचं आहे. मित्रांनो, शेतकरी बोलत नाही पण खूप सहन करतो. मित्रांनो, मनाला भिडणारे शब्द. शेतकरी हा फक्त पिकाचा नव्हे तर आशेचा निर्माता आहे. तो पडला तर उठतो, हरला तर लढतो, कारण शेतकरी कधीच हरत नाही. सगळं जग त्याच्या कष्टावर जगतं, पण त्याच्यासाठी कोण जगतं हा प्रश्न आजही तसाच आहे. मित्रांनो, शेतकरी हा देशाचा कणा आहे, त्याची कदर करूया, त्याचा वेदना समजून घेऊया. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ मनाला भिडला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत साथ द्या आणि तुमच्या समस्या, तुमचे अनुभव तुमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, कारण प्रत्येक शेतकऱ्यांचा आवाज हा महत्त्वाचा आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये Kanhe Patil farming Marathi सोबत. धन्यवाद.